बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रभरातून संताप व्यक्त केला जात आहे आणि या खून प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले valmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून संतोष देशमुखांच्या हत्येचाही आरोप करण्यात आला होता. यानंतर गेले वीस दिवस valmik karad फरार होता. अखेर valmik karad पुण्यात सीआयडीच्या ऑफिसमध्ये शरण आला आहे. यावेळीचा संपूर्ण घटनाक्रम थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय ek number. Valmik Karad पुण्यात सरेंडर होणार अशी दोन दिवसांपासून चर्चा होती. प्रकरण सीआयडीच्या हातात गेल्यानंतर सीपीडीने मोठ्या कारवाई करण्यास सुरुवात केली. valmik karad surrender होणार यामुळे सीआयडीच्या कार्यालयाबाहेर सकाळपासूनच कराडचे कार्यकर्ते जमले होते. काही वेळा तिथे माध्यमांची गर्दी झाल्यानंतर सीआयडीच्या कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. दुपारी बारा वाजता वाल्मिक कराडने पुणे सीआयडीकडे सरेंडर होणार असल्याचा व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी आपण निर्दोष असल्याचाही दावा केला आहे.
मी valmik karad केस पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
याच दरम्यान सकाळी पुणे शहरातील गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे आणि परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी सीआयडी कार्यालयाबाहेरील सुरक्षेचा आढावा घेतला. यानंतर M H twenty three B G double two three one या स्कॉर्पिओ वाहनातून valmik karad सीआयडी ऑफिसमध्ये आले व सरेंडर झाले. यावरून असाही प्रश्न उपस्थित होतोय की valmik karad surrender होणारच होते तर एवढे वीस दिवस फरार नक्की का झाले? आता वाल्मिक कराडची चौकशी सुरू असून यावर पुढे काय कारवाई होणार व कोणते गुन्हे दाखल होणार हे पाहावं लागणार आहे. अशाच नवनवीन घडामोडींच्या अपडेट्ससाठी आपल्या ek number YouTube चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.